व्लॉग पॉडकास्ट नाही रे, ते नाही का व्लॉग करायचे बुवा.
करायचं आहे मग मला तुला पॉडकास्ट. मी पॉडकास्ट घेणार आहे आणि एक पॉडकास्ट व्हिडिओ शामूदादाचा आणि एक पॉडकास्ट विकी
एवढं जोकत राहायचं त्याला ऑफिसमध्ये आमच्या माझ्यावर होणार आहे.
विकी दादा आणि एक पॉडकास्ट आबा बाबांचा.
दादाचा आणि एक पॉडकास्ट आबा बाबांसोबत. हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. आता आम्ही ना इकडं मार्केटमध्ये चाललो आहे कासोद्याच्या. हे जे ब्लाऊज वगैरे आहेत ना सगळे, त्यांचं अस्तर घेण्यासाठी जे माझे ब्लाऊज आहेत आईकडून शिवून घ्यायचे आहेत मला. आणि ही साडी हिला आहे ना खालून असं भरपूर असं नेट आहे, तर त्याच्यासाठी त्याला फॉल आहे ना मोठा लागणार आहे, ते पण घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या ज्या साड्या आहेत त्यांच्यावरचे सगळ्यांचे फॉल वगैरे, ही पण साडीचं फॉल, असं सगळं जे आपले लेडीजचे काम असतात ना ते सगळं घ्यायचं आहे आता मार्केटमध्ये जाऊन. तर चला मग.
आली तसं दोन दिवस मी झोपूनच होती डायरेक्ट, म्हणजे बरं वाटत नव्हतं, असं थोडं एकदम विकनेससारखं जाणवत होतं. मग डॉक्टरकडे पण जायचं होतं आम्हाला. मग आधी म्हटलं डॉक्टरांकडेच जाऊन घेऊ, मग बाकीचे कामं नंतर होत राहतात. तर डॉक्टरांनी सांगितलं की सलाईन लावावं लागेल म्हणे तुम्हाला, खूप जास्त तुम्ही अशक्त झालेले आहेत असं म्हणून. आणि मला आहे ना हसू येत होतं, थोडंसं वेगळं वाटत होतं मला की सलाईन लावताना व्हिडिओ कसं काय घ्यायचा असं म्हणून. पण मग ठीक आहे म्हटलं चला, त्यात काय एवढं. जर आता म्हणजे माझं डेली रुटीन जे असतं तेच तुमच्यासोबत मी शेअर करत असते, सुखाचे दुःखाचे सगळे क्षण श शेअर करत असते, तर मग हे पण त्यात आलंच म्हटलं.
सलाईन लावली गेली माझी आता आणि आता आम्ही जातोय इथंच आहे ना, ज्या डॉक्टरांकडे मी आली होती ना त्या डॉक्टरांचीच बहीण माझी बालमैत्रीण आहे. तर
तर पाच मिनटं मैत्रिणीला भेटायला गेली वरती, वरतीच ते राहतात. आणि त्याच्यानंतर मग इकडं शॉपवर आलो आम्ही. आणि आपण लेडीज कसं करतो की जाऊ दे थोडंफार आहे, सर्दी खोकला आहे, एवढंच एवढं ताप आहे, झोपून राहते, चांगलं होऊन जाईल. पण मग ते ना कुठल्या कुठं लांबून जातं. आपलं लेडीजचे बरेचसे प्रॉब्लेम असतात आणि तेच माझं झालं. पण मग गेलो डॉक्टरकडे, त्यांनी सलाईन वगैरे लावली आणि आता बघू लवकरच फरक पडेल, कारण पुढे अजून लग्न पण आहे आपल्या घरात. घरात मी बसले इकडं आता आणि आई पा तिकडं घेते साडीचे पिको फॉल वगैरे तिकडं. आणि इकडं आलो आम्ही शॉपमध्ये.
ये भी निकालना फिर भी गए थे अपने साड़ी का हो रहा है वहाँ पीछे तो बोला आ रहे हम बोले।
आणि दादा तागामधून हे ताग्यातनं अस्तर कसं भेटेल? तीस रुपये मीटर का?
आणि जी साडीला माझी नेट आहे ना अशी बॉर्डरला, तर ती नेट खूप चवडी आहे, तर तिला फॉल असा पूर्ण झाला असता, तर मग मी ना ताग्यामधून फाडून घेतलं आणि त्याचा फॉल मी आता लावणार आहे. त्याच्यानंतर इकडं आईस्क्रीमच्या शॉपवरून विकीने आईस्क्रीम घेतल्या सगळ्यांसाठी. म्हटलं चला मुलं पण घरी काहीतरी वाट बघत असतात, तर त्यांच्यासाठी त्याने आईस्क्रीम घेतली.
जायला का ते
चला आज मस्त आईस्क्रीम आणलेले आहेत आणि आता देवाला संकल्प सोडते आई. का गे देवाला फुलं नाही आणले आज?
हम्म, फुलं कुठे आणले?
ही पा इकडं माहेरची देवपूजा आहे माझी मस्त. माझे पण विशेष घेऊन आलेली मी.
कुकडी आणि काहीतरी कट्टा गिट्टा आणि ते पान काढावं.
आणि देवघर पण खूप मस्त आहे आईन त्यांचं. तिथं त्या नव्या घरामध्ये खूप भारी व्हिडिओ घेता येईल देवघराचा. इकडं आता आजूबाजूला थोडंसं सामान असल्यामुळे.
आणि आजूबाजूला केशव पण आहे.
इकडे दे गं बाबांना दे. हा.
दंडवत.
दंडवत.
दंडवत
चला या तुम्ही पण आईस्क्रीम खायला,
येतील ग.
या तुम्ही पण आईस्क्रीम खायला. आता आईस्क्रीम खाते मी आणि उन्हातून आलो आत्ता चालू. चला मग
थोडा वेळ थांबतो आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे मग नांदखुर्द्याला.
पाणी नाही जास्त खराब होईल बरं.
काय करते आई?
कोणतं?
शर्ट आंब्याचा रस करते बेटा.
मग पुसतो ना लगेच डोकं.
हा का?
बरं का?
ॲक्शन. आम्ही आता इकडे आलेलो आहे नांदखुर्द्याला, अक्का इकडे, अक्का मावशीकडे. आणि बघा इथं मस्त आता रस वगैरे आम्ही जेवण करणार आहेत. घर पाहायला आलो होतो, मंदिरात पण होतो आणि अक्काची भेट पण घ्यायची होती. चला मग तिकडे घर पण दाखवून दे सगळ्यांना कुठपर्यंत आलंय बांधकाम.
ते पहिलं
हे पाय पहिलं
आई तू काय करते?
हा.
आणि मी आता बघितलं.
खिचडी टाकते. हा. तुझी बाई भारी काय.
अक्काने रस केला इकडं. आणि घराचं काम पा इथपर्यंत आलेलं आहे. आता स्लॅबच्या पाट्या ठोकायचं चालू आहे, पण मधून पूर्ण तुम्हाला संपूर्ण घर झालं की तेव्हाच दाखवेल मी, है ना. तिकडं मुलं खेळतायत पा वाळूवर.
होतो की काय याची थोडीशी काळजी होती, पण रशियाची आत्ताची भूमिका बघता आणि मला असं त्यामुळे वाटतंय की एकूण जरी वेगवेगळ्या
बाप्पू बातम्या ऐकताय का तुम्ही?
हो,
देशांनी त्यांच्या त्यांच्या हिताच्या दृष्टीनेच भूमिका घेतली असली
काय चालू आहे भारत पाकिस्तानचं?
काही नाही, युद्ध चालू आहे त्यांचा.
तरी दोन्हीही देश भारताला सुरक्षेच्या दृष्टीने
बापू बातम्या ऐकताय इकडं.
हम्म.
जे काही आवश्यक आहे ते करायला समर्थन.
मम्मी, मला कोणती ते छोटे पॅन्ट आहे ना, आम्ही वाळूमध्ये खेळतोय, हे खराब होऊन जाईल माझी.
काय मग अक्का, कशी खिचडी?
छान आहे.
छान आहे.
हा.
शामू दादा?
मस्त आहे.
ताईने केली ना मस्त.
बढिया.
शिजवून नंतर टाकावं लागतं.
शिजवून मीठ टाकावं लागतं का रे पोरांनो?
वाटाणा करतोस ना?
Hello guys, I am under the water.
का रे?
इकडे बाप्पू बसले जेवायला.
मीठ नंतर टाकल्यास वाटाणे केले.
दंडवत बाप्पू.
दंडवत.
ए माझे बाप्पू काका.
पण मग खिचडी चांगली आहे, पण ते थोडंसं शिरा पाहिला होता मला.
हा.
हा, भज्या बी सांगा ना काय.
हां, भज्या सांगितल्या होत्या मी.
बाबा, जलेबी राहिली.
तुला रे भाऊ, तुला काय पाहिजे होतं?
जलेबी नाही.
मस्त आहे खिचडी.
काढू का भाजी?
नाही, आपल्याला काही नाही पाहिजे.
नाही उभी नाका बस.
तुला आता खिचडीच पाहिजे.
मामा खिचडी लवर आहे.
रस पोळी द्या ना त्यांना बी एक एक पोळी रस.
त्याच्यामुळे त्याचं नाव विक्की विक्की, त्यामुळे.
मी पण बसली जेवायला. ही मा हा.
बस आता तू पण.
हा पण बसलाय. हँडसम दिसतोय ना तू आता?
आता म्हणजे पहिल्यापासून ॲडजस्ट.
म्हणजे पहिल्यापासून आहे बाबा.
लाईट आली.
हे पहा, देवपूजा कशी आहे त्यांची. हा पूर्ण चांदीचा साज आहे आणि दोघी देवपूजेंचा, ही पण ही पण आहे ना मूर्ती, हा पण चांदीचा साज आहे. हा जास्त आवडतो मला. हा आम्ही लहानपणीचा असले आणि हा मणेरवरून बनवला होता ना चांदीचा साज, तो आहे.
मला पण. आणि हे याचं ते बघ, हे पण चांदीचं आहे आणि हे याचं पण हे चांदीचं आहे.
हे पण चांदीचा.
बाय बाबा.
बाय.
वाजलेत साडेआठ. आम्ही आलो आहे नानखुर्द्यावरून कासोद्याला. नानखुर्द्याला अक्काकडे जेवण केले सगळ्यांनी आणि आबा इकडं होते ना, तर इकडं आबांचा डबा घेऊन आलो आम्ही जेवणाचा टिफिन. आता आबा बसले जेवायला आणि देवपूजा पण केली आम्ही सगळ्यांनी संध्याकाळची. नानखुर्द्याला मंदिरात गेलो होतो, पण तिथलं काही शूट घेतलं नाही. मोबाईल घेऊन गेली नव्हती वाटतं मी का का गे?
नाही.
मोबाईल घरीच होता अक्काकडे, त्याच्यामुळे. नाही तर तिथलं मंदिर तुम्हाला आधी पण दाखवलं आहे, पण अजून जाईल ना मी तेव्हा दाखवेल नानखुर्द्याचं मंदिर. आणि आज दवा इथं पण गेलो होतो दवाखान्यात डॉक्टरकडे, पुन्हा उद्या पण बोलवलं आहे. तर बरं वाटतंय आता थोडंसं.
आज सलाईन दिली.
सलाईन पण लावली. चला मग भेटूया थोड्या वेळानंतर.
हे बघा, हे काय करतो ते.
घराचा प्लॅनचं डिस्कस करताय तुम्ही?
हे बघा, असं अशी साईड आहे ती. असं बसवायचं इथे. हा, असं बसवलं तर तुम्ही आता बसवायचं नंतर ते बघू नंतर. आणि नंतर परत आपल्या
बापरे, घरामध्ये
मग तिथे चॉकलेट सुद्धा त्यांनी बघ, चॉकलेट एक स्टंप काढलेले मामाने.
त्याला फक्त
मी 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 अंपायर आहे.
कुठं स्टंप काढले?
मामा पाहिजे असा.
सर
अंपायर पाहिजे
सर का बाई.
आज त्यांच्या संध्याकाळी खेळणं झालं नाही ना, नानकुर्द्याला होते म्हणून. का रे विकी?
हम्म.
कर ना बॉलिंग.
तू बाजूला चिंतन करे. अरे यार,
आउट नाही होणार मित्र मी आज.
मामा त्या घरी एकदम भारी जागा राहील आपल्याला.
विकी, तिथे एकदम मोठ्या मोठ्या देवाऱ्यापासून डायरेक्ट सरळ.
समजलं काय करायचंय? हो, ही कापण्याची.
बापरे, आता मोठा मामा बी खेळतोय तुझ्यासोबत केशव.
तुला मी गेली एलबीडब्ल्यू झाला असतो तो.
आउट रे.
आयु, बघ ना तुझे पोरं कशी खेळत आहे बॅट बॉल
बॉलिंग बॉलिंग आहे.
नाही बाबा, वाईट आहे.
घरामध्ये. तुझे पोरं कशी खेळत आहे म्हटलं.
आउट यार. इथं लागलाय, इथं लागलाय.
पाऊस चाललाय, पाऊस चाललाय.
का रे, एक बी लागत नाही बुवा बॅटला.
म्हणून तो म्हणत होता, केशव मला एकटं बसून दे, मी चालला जातो म्हणे मामाच्या गावाला. <laughs>
आउट यार.
चल आता माझी बॅटिंग.
नाही मी आउट.
हा,
कॅच पकड ना, काय करतो?
केशव, उद्या जायचंय रे बेटा आपल्याला.
हा.
उद्या जायचंय बरं का आपल्याला.
ओ मी काय ग?
आपल्या आपल्या घरी.
ओ हा.
हो ना बेटा, पप्पा येत आहे उद्या आपल्याला घ्यायला. उद्या जायचं आपल्याला.
काय इकडे सांगते मी.
घाम पुसतो कपाळावरचा.
फुकट बनवून टाकला तुझा.
ओ मी सकाळी सांगू.
चाय के साथ.
चाय पर चर्चा, युद्धावर चर्चा करणार आहे मी आता, भारत पाकिस्तान युद्धावर.
हा.
हा.
मग पुढे काय करायचं ठरवलंय?
आता पाकिस्तानमध्ये ब्युटी पार्लर उघडायचं.
चालणार नाही रे तिथं ब्युटी पार्लर बी.
नाही नाही, काय बुरक्यामध्ये राहायचं ब्युटी पार्लर.
दुबईमध्ये, दुबईमध्ये.
दुबईमध्ये का?
हम्म. तर डॉलीची चहा दुबईमध्ये चालते, तर ब्युटी पार्लर उघडून द्यायचं.
हा ना.
डॉलीच्या दुबईला नाही, नागपूरला आहे.
ओ भाई, दुबईमध्ये बोलवलं होतं त्याला चहा प्यायला पाजायला.
दहा मम्मी साडे दहा वाजून गेले होते.
अय, एक करायचं आहे ना मग मला तुला पॉडकास्ट.
व्लॉग पॉडकास्ट नाही रे, ते नाही ग, व्लॉग करायचे बघ.
मी पॉडकास्ट घेणार आहे आणि एक पॉडकास्ट व्हिडिओ शामूदादाचा आणि एक पॉडकास्ट विकी
एवढं जोकत राहायचं त्याला ऑफिसमध्ये यांच्या. माझ्यावर होणार आहे.
विकी दादा आणि एक पॉडकास्ट आबा बाबांचा.
दादाचा आणि एक पॉडकास्ट आबा बाबांसोबत आणि एक व्हिडिओ सख्या बहिणी सख्या बाबा सख्या जावांसोबत
सख्या बहिणी, सख्या बहिणी.
आणि एक स्पेशल बाप्पूंची जुनी आठवणी घेऊ आपण.
ए मम्मी, पॉडकास्ट म्हणजे ग?
आज व्हिडिओ घ्यायचा आहे. तुम्हाला इंटरेस्ट आहे का पाहायसाठी? रात्रीचे दहा वाजलेत आता आणि पहा आम्ही मस्त चहा घेतोय.
गरम होत ते.
गरम होतोय. फॅन बंद करून बोलायसाठी आम्ही फॅन बंद केला ना, गरम होतोय पहा. चहा कसा आहे रे?
मम्मी,
चहा एकदम भारी.
किती चहा झाला आज दिवसभरात?
नऊ लाख करोड.
चार वेळेस झाला.
पाच वेळेस चहा.
पाच वेळेस चहा. तो डबल, तो चहा जो होता तो डबल होता.
नंतर
डबल म्हणजे साडेचार वेळेस झाला.
तो सिंगलच होता तो. हम्म, तो कधी एक गोटाच होता तो.
चला, आमची आखाजी खेळायचं चालू इकडं.
आकाजी.
आखाजी म्हणजेच पत्ते.
चार.
तिरी करी हा.
हम्म.
पत्ते खेळतोय आम्ही. रात्रीचे वाजलेत साडे दहा.
आई दादी.
नको तिकडे पाय पाय पाय.
खेळ रे.
काय काय
हां, का सोडलं तू?
काय सोडलं मला पाहिजे.
जिंकली. हे बघा, नऊला नऊ, सातला सात, तीन कधी होती, तीन सोडलेला मी.
यार मला ना फक्त ना.
मला एक सुद्धा झूट नव्हती, तिरी सुद्धा नव्हती खरीच.
ओ यार मामा तर मग केक दिला रे.
आणि हे बघा, ही माऊ जिंकलेली आहे आता.
तुम्हाला कशाच म्हणत जाय? तुला मम्मी सुटत.
माव दीदी, अय माव दीदी.
माऊनी सुटत.
चला, दहा रुपये मांडे सर का, दहा रुपये द्या पटकन, इथंच राखा सर.
मला कृष्णाच म्हणत जाय म्हणे. दर.
हे दहा.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. माहेरी आल्यानंतर हे असं सगळ्यांचंच चालू असतं, टाईमपास टाईमपास. आणि मला तर बरं नव्हतं थोडंसं, पण म्हटलं नुसतं म्हणजे पहा तुम्ही आल्यापासून दोन दिवस तुम्हाला व्हिडिओ पण छोटे छोटे आले, <coughs> कारण आहे ना मी झोपूनच होती जास्त काही, मी म्हणजे आरामच करत होती. मग आणखीन डॉक्टरकडे आई म्हणे चल अशी कशी काय तू झोपून झोपून राहते म्हणे नुसती. मग डॉक्टरकडे घेऊन गेली आई आणि थोडंसं बरं वाटतंय आता. पण मग माझं असं आहे की मी जर म्हणजे असं जास्त दाखवत नाही अशी की मी खूप आजारी आहे आणि आपण ते बोलण्यामध्ये वगैरे असं, माझं असं ते नॉर्मलच रुटीन चालू असतं की ती मला बरं असो नसो वगैरे.